नंदुरबार शहरातील विमल पान मसाला, गुटखा, गांजा मोठ्या प्रमाणावर नशिली पदार्थ खुली विक्री सुरू आहे. हे नसलेले पदार्थ गुजरातमधून नंदुरबार शहरामधील मोठ्या प्रमाणात येत आहे. हे स्थानिक अन्न व औषध प्रशासन विभाग, तालुका पोलीस स्टेशन, उपनगर पोलीस स्टेशन, शहर पोलीस स्टेशन परिपूर्ण माहिती असून देखील कारवाई करण्यात असमर्थ दिसते. कारण असं की गुजरातमधून दर आठवड्याला 1 कोटी रुपयांचा नसलेला पदार्थ नंदुरबार जिल्ह्यामध्ये येत असतो. यातून लाखो रुपयांचे हप्ते संबंधित विभागाला दिले जातात व ते गोळा करण्यासाठी पेशाला टीम नियुक्ती केली आहे. ही टीम फक्त 2 नंबर वाल्यांकन, हप्ते गोळा करणे व धंदा चालवण्याची परवानगी देणे. यांच्या मर्जीशिवाय कोणीही 2 नंबरचा धंदा करू शकत नाही. मग जिल्हा पोलीस अधीक्षक काय करत आहे? कारण विमलचे सर्वात मोठे किंग ओलाराम शिंदे, नाना चौधरी, राकेश राजपूत, किशोर शिंदे यांच्या नावाची चर्चा मोठ्या प्रमाणात होतीये. मग खरोखरच हे 2 नंबरचे पान मसाला, नशिली पदार्थ विकणारे विक्रेते असेल तर यांच्यावर कारवाई का होत नाही? कारवाई करणारे अधिकारी कोमात गेले आहेत का? त्यांना झोपेच्या गोळ्या लागत आहेत का? कारण शहरामध्ये नकली ताडीपासून विमल पान मसाला, गुटखा, गांजा अशा नशेली खुला पदार्थ विक्री होत आहे, याची जबाबदारी कोण? याकडे संपूर्ण नंदुरबार शहरातील सर्वसामान्य महिला नाराजी व्यक्त करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.